PMJanman आणि DharatiAaba योजनेची अंमलबजावणी करा, एकही पात्र लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या. मंत्री AshokUike यांनी आता हे महत्त्वाचे असे निर्देश दिलेत. तर PMJanman आणि DharatiAaba योजनेची अंमलबजावणी करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आली आहे. मंत्री AshokUike यांनी हे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे आगामी काळात या दोन्ही योजनेसंदर्भात काय भूमिका असते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र या दरम्यान एकही पात्र लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्या अशा प्रकारचे सुद्धा निर्देश आता मंत्री AshokUike यांनी दिले.
आणि त्या योजनेचा उद्दिष्ट, उद्देश आणि हेतू तीन ज्या जाती आहेत, आपल्या जिल्ह्यामध्ये कोलाम समाज आहे, गडचिरोलीमध्ये मानिया समाज आहे आणि आमच्या मुंबईकडे जो भाग आहे तो आमचा कातकरी समाज आहे. या तीन जातीसाठी ती योजना प्रभावी राबवा आणि त्यांना वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून घरकुलापासून तर आधार कार्ड तर स्वस्त धान्याची पुस्तिका, तेराही डिपार्टमेंटच्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी हा संकल्प ठेवून ती योजना सुरू झाली.